नवीन आणि जुने सातबारा पाहण्याचे एकमेव ठिकाण माझी भूमी.
बघा गावाकडे बघा अशी मजा आहे, आहे की नाही रवी भाऊ? आहे का शहरामध्ये मजा अशी offroad? याला पैसे देतात लोक शहरातली असला offroad बघायला. हा नाही की होती
कसं क्रॉस वापरायला लागते.
असं आहे रे. बाहुबली. ही ट्रॉली 18,000ला बनवलेली. किती? 18,000. वसूल झालेत पैसे, वसूल.
नमस्कार मित्रांनो, आपल्या atulshedage Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया.
आज शेतामध्ये साड्या बांधायच्यात आणि आपली जी खुट्या रावल्यात ना त्याला तार बांधायची. <coughs> बापरे, भयंकर थंडी आहे, घसा बसलाय माहिती आहे का? काय कुठलं पाणी पिलं ना, थंड पाणी पिऊन पिऊन ना लय वाट लागली. आता निघालोय बघा आपल्या रानाकडं. बापरे, भयंकर थंडी आहे, भयंकर. आता मला तर टेन्शन आलं, परवा मला सोडायचं पाणी आणि मला सकाळचं दिलं. मी आता सांगितलं मला दिवसभर मोटर पाहिजे. <laughs> बघूया, कारण की एवढ्या थंडीमध्ये अहो हात जाम होऊन जातात माहिती आहे का. बेकार थंडी आहे, बेकार गावाला. आणि आत्ता तर अजून सांगितलं अजून थंडी आहे पडणार आहे संक्रांतीच्या नंतर, म्हणजे संक्रांतीच्या पुढं मागं ना जोरात थंडी आहे. कसा गावात यायचं शेंड? थांबा थांबा थांबा, असं धरा. हां, ढिलो व्हायला नाही पाहिजे, 3 वेळा टाका वाटलं असतं वरनं. थांबा की जरा आत्ता जाऊ द्या. हे बघा झाला ताऱ्याचा गुटफळा आमच्याकडून. एकदा ताऱ्याचा गुटफळा झाला ना त्याच्यानंतर असा तिडा तिडा बसत जातो, मग ते तार तुटत जाते. हो आता बघा इथं आहे टी, इथनं येणार असं. ठीक आहे. बाकी माळा पप्पांनी तिथं टाकायला सांगितलं, पण तिथं नको म्हणलं, इथं बरोबर आहे का हो? आपली बघा गाडी लावली चार्जिंगला, चार्जिंग बंद करू.
हे बघा, ही आपली पाळी. पाळीचं बघा धार बघा गेली सगळी. घरातल्यांनी कोणीतरी दगडावर मारली, त्याच्यामुळं वाकले. तर हे आपलं पाजवायला जायचे सनबोरमध्ये. चला जाऊया. सामान आपलं बघा अजून इथंच आहे. आहेत आहेत मिस्त्री आहेत, मिस्त्री आहेत का? बसला निवांत.
काम झालं की
हे बघा, हे तुम्हाला म्हणलं ना काल, ते बघा धार बी लावा.
आणलीस का चेन लावून?
नाही नाही, ते म्हणले त्याकडे नाही मशीन म्हणलं ते. जाऊया बाजारात, जरा आलं घ्यायचं आपल्याला, आलं आणि टमाटर.
नग 10ची नग 5ची सांगितलं.
हां, व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनल आहे की बघा, atulshedage Vlogs म्हणून.
सांगितले तेवढी
काय करता तुम्ही? निसर्गप्रेमी?
सांगितलं तेवढी,
ना असंच फिरत बसायचं इकडे तिकडे शेत.
Atul Shedge.
Atul Shedge vlogs.
सांगितलं तेवढी.
जरा अर्धा करा आणि आलं द्या पावशेर, कोथिंबीर द्या एक गड्डी.
आणि
mahind
ए इकडं आहे की बाबा. आणि मिरच्या बी आहेत ना बाबा.
मिरच्या पण आहे ती.
ना ते 500 दे की त्याच्या मासं मिळून दे 500 मिरच्या आणि ते
बघायला आले का?
कसं क्रॉस वापरायला लागते.
असं आहे वे. हे बघा आता मगाशी असे इथं असं वेगळं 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 दिसत होतं ना, आता बघा परफेक्ट. 80 रुपये घेतले एवढंच हे करायला.
आहे पुढचा दिवस. या कॅमेऱ्यामध्ये लागा मी लय गोरा दिसतो बाहेर. होय, हे जे शिडी आहे ना, हेच घेऊन जायचं, हेच लावायचं इथं. बघा हे. आता आम्हाला पाहिजेत पत्रे. जे जुने पत्रे होते ना, त्याला काय झालेलं, जे आपल्या ज्या माळ्यावर होते ते पत्रे, त्याला पडलेले भोसके, तर त्याच्यामुळं इथं आमचे जरा चांगले पत्रे आहेत. इथं पण थोडे आहेत, पण तिथं आपण पॅच मारू शकतो. तर बघा, हे आमचा एक गट आहे. ॲक्च्युली हे सगळं आम्हाला काढायचं आहे. बघा, इथं पण एक सफेद कांदा लावला आहे मी. तो तिकडं जरा स्पेसच नव्हता लावायला, जागा नव्हती, म्हणून मी थोडे एक 2-3 पेंड होते ना, ते इथं टाकलं. आणि आता हा गट सगळा काढायचा आहे. काढायचा म्हणजे आपल्याला जे गरजेचं आहे ना, त्या एक 2-4 फळ्या आहेत त्या काढायच्या. त्याच्यानंतर जुन्या फळ्या आहेत ना, त्या पण एकदा बघायच्या आहेत. आता हे काढतात, ते टाका तिकडे. हा पुरेल की नाही म्हणणार. हे बघा, ट्रॉलीत सगळी लाकडं टाकायची कामं चालत. हे भाऊ टाकतात ते. आता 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 ना, आता ॲक्च्युली होतं पाणी उद्या, आता आज मोटर मोकळीच आहे, म्हणलं आज बी हे करून टाक, मिक्सर मारून घ्या. हो काय दोन पाट्या घेऊ ना फक्त, हां त्यांच्याकडून घेऊन टाकू. हां, दोन पाट्या मिक्सर मारा. आलो आत्ता शेतामध्ये. तर आता प्लॅनमध्ये थोडा चेंज, पाणी आपल्याला भेटणार होतं दुपारी, <laughs> पण काय फ्यूज सारखी जाते, त्यामुळं जरा प्रॉब्लेम आहे. मी आणले फ्युजेची वायर आणली एक चांगली मोठी, पण ते काय आपण बी पॉलिटिक्स खेळायचं, आपण आपल्या वेळेसच लावायची फ्यूज. नाही, आता काय झालं माहिती आहे का, इथपर्यंत आलो आणि आपली मोठी गाडी, छोटी गाडी असती तर पटाकन घरी जाऊन दिली असती त्यांना तार. पण त्यांना म्हणलं आता तुम्ही तात्पुरतं ट्राय अर्धा तास फक्त कुठेतरी वायर बिअर टाका, त्याच्यानंतर माझ्याकडे एक मोठी वायर आहे, म्हणजे मी डायरेक्ट इलेक्ट्रिशियनवाल्याकडून डायरेक्ट ह्याची डीपीचीच वायर आणली. मग ती म्हणले की म्हणलं मी नंतर जाऊ, कारण की मोठी टू व्हीलर असती ना पटकन जाऊन दिली असती, मोठ्या गाडीने परत ट्रॉली आपली ती वळवायला लय त्रास होतो. मग त्यासाठी म्हणलं की आता पाणी आपण उद्या सोडूया, आज पाणी सोडायचं होतं पण राहू द्या म्हणलं उद्या सोडूया. आता ही जी लाकडं आहेत ना, ही लाकडं सगळी आम्ही खाली काढतोय, इथं ठेवायची आणि त्याच्यानंतर जायचं आपल्या रानामध्ये, जे सळवायचं रान आहे ना तिथं एकाने आपले पत्रे आणि फळ्या जरा काढून ठेवल्यात, तर ते म्हणलेला येऊन घेऊन जावा.
1200 रुपये झालं ते वरलं.
आपल्याला जायचं बघा तिकडं वरती ट्रॉली घेऊन, मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल, तिथं जायचं ट्रॉली घेऊन. गाडीतला हवा कमी करायला लागणार. आलाय की तो काय एकनाथ भाऊ आलाय की, गाडी दिसते की.
काय झालं? अरे
आता नवीन व जुने 7/12 आणि 8अ उतारे मिळवणे झाले आहे अगदी सोपे. ॲपमध्ये तुम्ही नवीन डिजिटल 7/12 आणि 8अ पाहू शकता. तसेच 1990 पासूनचे जुने रेकॉर्ड्स आणि फेरफार नोंदी इथे उपलब्ध आहेत. फक्त रेकॉर्ड्सच नाही, तर तुमच्या जमिनीचा नकाशासुद्धा आता एका क्लिकवर बघता येईल. ही सर्व माहिती तुम्ही क्षणात PDF स्वरूपात डाउनलोड आणि शेअर करू शकता. अचूक माहितीसाठी आजच डाउनलोड करा माझी भूमी ॲप.
वडाचं झाड किती जुनं असेल हो? 100 वर्ष असेल. आमच्या आजीच्या वेळेस येते. फोर व्हीलशिवाय गाडी चढू शकत नाही बघा. मग फोर व्हील नव्हतं ना म्हणून गाडी रुतली. आता फोर व्हील टाकला, आता हवा फक्त कमी करायला लागेल. आहे की एकनाथ भाऊ तिथं फ्यूजच बदलतो ते काय. बघा गावाकडे बघा अशी मजा आहे, आहे की नाही रवी भाऊ? आहे का शहरामध्ये मजा अशी offroad? याला पैसे देतात लोक शहरातली असला offroad बघायला. हा नाही की होती.
उतारावं लावूया की स्टार्टर नाही लागला तर काय करता? गाडीचं लय डोके डोके बाबा. ही गाडी फक्त मीच चालू शकतो, बाकी <laughs> कोण नाही चालू शकत ही गाडी.
हँडब्रेक लावा.
हँडब्रेकची काय गरज नाही, गिअरमध्ये काय. आता आम्ही आलो आमचे पत्रे घ्यायला. बघा काहीच मी ट्रॉली 18,000ला बनवलेली. किती? 18,000. वसूल झालेत पैसे, वसूल.
हो, होते ते.
अजून चालले, फक्त हवा फक्त कमी करूया. थांबा थांबा, नाही तर नंतर करू हवा कमी. तर पाणी पिऊ. भुईमुग केला यांनी. हे बघा कशी कट मारले. वय लय बाबा, शेतकऱ्यांना शेती करायची लय इच्छा आहे, परंतु जनावरांनी लय त्रास देत होते. हे बघा आता मानग्याचं सगळं टाकलं मस्त, तिथं मानग्याची वासपाट टाकली, पण काय फायदा नाही. गवरेड्याने नुसता एक ठोका दिला ना, गेलं. आणि होतं काय माहिती आहे का, गौरेड्या आहेत ना, एकटा गौरेडा येत नाही, 30 ते 35 गौरेडा एकसाथ बघितलेत मी. मी jeep मध्ये होतो, मी आणि यशा होतो. माझ्याकडे आमच्याकडे फुल बॅटरी होती, सगळ्यामध्ये पार्टी होती दत्ता शेटची, तिकडे गेलो जेवायला. आणि रात्री 11:30 वाजलेले. तर जे शंकर भाऊंचं शॅड आहे ना, तिथं त्या वरच्या बाजूला एकनाथ भाऊंच्या त्या तिकडच्या साईडला आयुष्यपत 30-35 गबाबा यशाने मारले. भीती अशी होती की आमची जी jeep होती ना ती आहे ओपन, आलं बिला अंगावर तर काय करता. आणि काय नाही बघा कुठनं किती माहिती आहे का, इथं इथं होतं. आणि हे जे व्हाईट कलरचं फेन्सेस मारले ना तिथं होते गवे, 30 गवे होते. मोबाईल बी काढायची हिंमत झाली नाही. आता हे बघा, हे वरचे 3 पत्र आहेत ना, हे आपल्यात हे काढून न्यायचेत आपण, आपल्या माळ्याचेत.
टाकतो. मानगा मूर्तीला इकडे ह्याच बाजूला टाका.
बाहुबली. आम्ही आलोय घरी, गाडी लावले. आता अगोदर एक 270चं लाकूड पाहिलं होतं, 270 सेंटीमीटरचा, परंतु आम्ही काय केलं, आम्हाला गावली 2 लाकडं बघा घरामध्ये. तर म्हणलं चला कापूया. खाली ठेवा की काहीतरी. अरे भाऊ हो तुमच्याकडेच आता पावटा भात खाऊ.
ए, काय म्हणताय? आता पावटे भात खायचा.
पावट्याचं सामान घेतलं बघा, पावटा वाटाणा शेंगदाणा राहिलं, शेंगदाणे घेऊन येतो थांबा.
तांब्या घेतला, पळी घेतलं, सांगा तुम्ही जाता. तिखट बिकट सगळं घेतले, बघायचं टेन्शन नाही. पाणी कुठे ठेवलं?
आणि पुढे ठेवले.
गाडीचा पुरेपूर उपयोग.
मग पैसे पैसे वसूल झाले.
वसूल आहे पैसे. पैसे <laughs> पैसे फिटलं, पैसे फिटून झालं 4 वर्ष. आता बघा.
आता हे इकडे तुम्ही आता साडे मारायचे आता दोघांनी आम्ही.
तुम्ही माळा करा, आम्ही आमचं आमचं बघतो. जेवण बिवण पहिलं बनवून नंतर साड्या मारत बसतो. चुम्या घे गाडी खाली घेऊन जायचं, वावरात घेऊन जावा.
तू कोण कशाने येतो?
मी ओलावर येतो. ती गाडी लागते ना इकडे तिकडे फिरायला. अशी घे इकडे, ट्रॉली मागे राहू दे. जाऊ दे पुढं. बस.